काय झुमच आहे. झुकर झुकर कसा आहे?
अरे ते उभा शॉर्ट व्हिडिओ करत होतो, त्यामुळे आडवा व्हिडिओ करता आला नाही. आणि त्यात मी काय म्हटलं, हाय राय राय म्हणून हाय बाजी करून वराडलो. <laughs> भाजी आलं गरकी लावलं की भाज्या इथं येऊन दाबला.
बाजन
बरं आम्हाला वाटलं काय माहिती का आता रस्त्याला लागतोय का काय.
मला कुठं धरला निघाला.
गावला भाज्या हाय अवघड आहे. सांगत होतो तापू नका. कायमची बॉम्ब आहे. रायबाला आणला ती बॉम्ब, बाज्याला आणला ती बॉम्ब, बाज्याला तापवाय गेलो बाज्या सुटला.
घेऊन गेला असता.
चला तर बाजीला बाजी भरलाय पण आज लय बाजीला मग त्याच पोहणी द्यायची. कारण की आड्यातनं मला ते आड्यात नेला त्याला पाच पाच चार पाच दिवस झाले का, चार पाच दिवस झाले ते.
हम्म.
आता बाजीला आम्ही घेऊन निघालो पोहणीला. चला बाजी, आणि भरलाय बाजी लय. बघा किती भरलाय बाजी. मग मग डायरेक्ट पोहणीच दिलं धुण्यापेक्षा, तेवढा व्यायाम पण होतो साहेबांचा. साहेब आहे का कसला तुम्ही माराय मारायचं का
चप्पल भेटते काय?
तेवढं खाद्य आत्ताच. रायबाशेटला काय पोहणी नाही. रायबाशेटला अजून एक किती आता बारा दिवसात व्यसन घालायचे. व्यसन घातल्यानंतर पोहणी द्यायला, कारण की हाय असं नेला तर साहेब ऐकणार नाही अजिबात. आणि धुवायचं आहे रायबाला. हे बघा केस. आता बाजीला आधी धुवून आणतो, मग रायबाशेटला धुतो बरोबर. आल्यानंतर सगळं आवरतो. चला जाऊ. बरं हे साहेबांचा नाही भरोसा म्हणून म्हटलं जोडीदाराला आधी एसनीला दावू बांध, कारण माझ्या वेळेस पण असं झालं. डायरेक्ट न्याला आला सुटून. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की म्हटले फिरवून आणतो आणि इकडे न्याला फिरायला, म्हणजे मागं फिरला ते शेडकडंच.
बसलं नाही नुसतेच ना
एक एसनीला नुसत्या बांध्या आणि एक आहे असं.
एक हाय की सन निघा व्हायला सगळं
हां, कारण की नको लांब न्याला आणि आता लागलाय मस्ती करायला, उगाच काय मला आलं बिलं म्हणजे त्याच्या.
हो असते ती सन मुरकीला तिकडे असते की ह्याला वेगळी असते मूर्ती.
चला घेऊन जाऊया आपण.
मारू साबण खास खास खास.
साबण घेऊ काय? साबण ब्रश घेतो का?
हम्म. ऐ
ब्रश साबण घेतलेला आहे साहेबांनी धुवायला. कसे बघतील बघा. आणि इकडे बघा साहेबांनी नुसतं असं केलं, नुसती माया करायची. चला जाऊया घेऊन. मी मागं धरतो. हा ती पुढं, हा तू पुढं जा, मी मागं वळून घेतो.
तू पुढे
चला चला भाजी भाजी आहेतच थोडं
हो.
पाणी नाही आता आधीच. साहेबांनी फोन येऊन आलो रे रायबा. चला तर आता भाजीला घेऊन जातो आम्ही फोनीला.
त्याला पत्री आहे देवी कुठल्या पायाला मागल्या नाही काय?
फुटल्या पायाला. हम्म मागल्या नाही.
ते चेक केलं पाहिजे लागा.
नाही त्या पत्र्या त्या पडले.
रेस नाही पवनीला व्यायामला. हा पिशवी घेतली नाही धरतोय धरतोय मी धरलाय म्हणून वाटतं का नाही? मग असं की या साईडला होती तिकडे वाटतं काय नाही सांगा हे त्याला काही स्नेह लावा बांधतो मी. ते वाटतं म्हणून म्हटलं तर तो पुढं बाबा का मी जवळ जाऊ काय? का मी जवळ जातो? काय ज्या पाहिजे गाड्याच्या लांब राहिलं त्यामुळे मोठ्या ज्या पाहिजे
गर्णिकीच्या राजागत दिसतंय.
भाजी फरक पडला नाही. पाहुणे देऊन आलो. कसं आहे असं माणूस म्हटलं पाहिजे तर आपल्याला जरा म्हणजे कष्टाला काय त्रास असलं वाटतं. आज महिना व्हायचा तुमच्याकडे घेतल्यापासून तुमच्याकडे म्हणजे मालकांच्याकडे महिन्यात बघायची.
मालकांच्याकडे मालकांच्याकडे मालकांच्याकडे.
अहो त्या दिवशी म्हटलं मी त्या दिवशी म्हटलं मी व्हिडिओ करत करत काय माहिती का, पहिल्याच आपला बैल पहिला चकडा पहिलाच बोलाला असं म्हटलं गडी बाहेर दोन वासराला बाहेर.
हा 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 <laughs> वासरू
अरे माझं गाडी कुठं होती
गाडी बांधा पाहिजे. काय विषय झाला माहितीये का? ह्यानं स्पीड लावलं आणि वासरा उराडी असल्यामुळे ते वासरू शिल्लक तासात.
आयुष्यपूर. हा गुलाल झाला असता नाही डायरेक्ट मी काय करणार होतो माहिती आहे का, बाळू आम्हाला हाय असा छकडा ह्याला घेऊन देवळाबशी घेऊन बाळू आम्हाला नेणार, कारण मी म्हटलं गुलाला झाला की बाळू मामा तिकडे कुठे आहे वैरण वैरण निघाला.
हा हा ऐ
चला आता डायरेक्ट भेटू द्या पुलाव पण तर बाजीला हाई आपल्या पत्रीची सवय आणि आता चेक केलं दोन्ही पण लक्षात मी पत्री नाही, चारी असते का दोन्ही असते मागल्या नसते काय.
दोन्ही दोन्ही पुढल्या दोन्ही पाहिजे नसत्या
मग आता साहेबांची शिंग आणि पत्री संकट केली पाहिजे. शिंग पण कोण घ्यायचे तर शिंगवाला आलेला नाही, कायम येतो आठवड्याला वरड वरडत, तर यावेळेस गडी काय आलेला नाही. आता कोणा तर कॉन्टॅक्ट नंबर घेऊन पत्री वगैरे पत्री मारा इथे इथे का आपण घेऊन जायला जागे येते
ना ना इथं येते इथे त्याचं ते येते त्याचं ती पडते त्याची मार.
चालतंय पत्रीची घेतो मारून. आजी तर माझ्या डोक्यात काय माहिती का, हे सोनी आता पाच सहा दिवस थांबायचं गोड्यावर कोणी त्याला या याला ठेवायचा याला सारखा.
पाहुणे आपले पेरा. <laughs> हा
आता जेव्हा या अड्ड्यात नाही लागला तेव्हापासून म्हणजे जरा ह्याच्यात आलाय म्हणजे मेंटेन मध्ये आला म्हणजे फिगर वगैरे दिसायला आला चांगला.
फिटनेस.
अजून लय दिसणार आहे चौकडीत नाच का बघ परत.
त्याला बाहेर बांधणार आहे. ती काही राधा आहे का नाही, राधाच्या आईला ती बाहेर घेणार आहे आणि रायबाजवळ बांधायचं दोघं संकट त्याला.
हा हा हा
तर असा विषय झाला आत्ता. पोरं म्हणजे ते आधी पाय मोकळं करूया मग पवनीला नेऊया. म्हणजे आपण कसं म्हणतो व्यायाम करायच्या आधी जरा वॉर्मअप करून घेऊया, तसं साहेबांचा आधी पाय जरा मोकळं करून घेऊया. आज
उद्या पेडगावला आहे.
आज आहे पेडगावला तीन तारीख आहे ना.
आज आहे होय.
मला एका कोणीतरी एक इन्स्टाला मला कमेंट केलेली, आमचा बैल देतो बाजीला घेऊन या पेडगावला. तर कसं आहे, भाजी आता पूर्णपणे तयार झाल्याशिवाय म्हणजे गट्टी पॅलवान झाल्याशिवाय बाजीला अड्ड्यात काढणार नाही असं ठरवलं. त्यावेळेस जरा म्हणजे तेरा असं समजूनच आपण अड्ड्यात घेऊन गेलो. काय करायचं, चाबू पाहिजे होता ना.
एका जागेवर तर उड्या मार. मी आता असते का नाही एका जागेवर मारता.
अरे रायबाच म्हणतोय हा बाजा चल चल उड्या मार.
दोन देत ना ते यसने मुरकीला नेसने लावे. नुसते यसने
ऐकल का
नुसते यसने ना.
कायमची बॉम्ब आहे. रायबाला आणला ती बॉम्ब, बाजाला आणला ती बॉम्ब, बाजाला तापवाय गेलो, बाजा सुटला. कुठे गेला आता हुडाकला पाहिजे. हे बघा इथनं गेला. हे चप्पल परत हुडक्या रोहन आयला कुठे गेला? ओके ओके धरला धरला धरला. ए धर आलो. येसन तर येसन गावला बाजा. हायला अवघड आहे. सांगत होतो तापू नका दाद्याला. तर हे बघा बाजा तिथनं आलाय पळत त्या तिकडं. धरलायस काय रे? हा धरलाय? सांगत होतो नाही रायबा टू. आणि व्हिडिओ करता आला नाही कारण की साहेबांनी तापवायचं होतं. साहेबांनी जे चालू केलं उडी मारायला, हे इसनी लावा द्या इथं इसनी बांधतो चालू
तर मित्रांनो बघा आपल्या बाजीनं आम्हाला लय पळवलंय सगळ्या मुलकातनं.
कुठला तू इसनी लावा असू दे, ते दाखव किती.
<laughs> ही फॉर म्हणलं. तर मित्रांनो बघा आपल्याला इथनं पळवत आणले बघा, इथनं पळवत आणले, इथनं कोलाडा मारून इथनं असं इकडनं इकडं असं तिकडं
नाही का ना
अरे ते उभा शॉर्ट व्हिडिओ करत होतो त्यामुळे आडवा व्हिडिओ करता आला नाही. आणि त्यात मी काय म्हटलं, हाय राय राय म्हणून हाय भाज्या करून वराडलो. <laughs> भाज्या गरकीत लावलं ते भाज्या इथं येऊन दाबला बरं.
बाजा ना
आम्हाला वाटलं काय माहिती का आता रस्त्याला लागतोय का काय,
मला कुठं धरला निघाला होता रस्त्यात.
फिरकी घारला. चला आता पाहुणे दिवस झालं का पाय मोकळे, पाय मोकळ करतोय.
तुमचं बांधला
त्या संग आमचं पाय मोकळं झाले.
मला वाटतं त्या दगडात लागतंय काय.
चला आणि आता डायरेक्ट पोहणी बाजीला. चला आता बाजीला पुन्हा एकदा तिथं पोहणी नेतो. आता काय त्याचं पाय मोकळं वगैरे करत नाही, कारण बाजी वाईट फास्ट पळत आला नाही, नशीब तिथं थांबला. आणि रायबाची आठवण करून दिली साहेबांनी आज, बाबा रायबा हाय ते हाय थांबवायला तू आणि लागली ती असलं करायला. बाजीला मस्ती आली ती. अरे रोहन आले का नाही? आणि कसं मार तिकडे घातलेलं पळत येतात. आणि मी पुढे उभा राहिलो बादशाह रायबागत.
उचलून उचलून न्यायला नाही बघ तुला.
अरे तीच रायबागत परत त्याला आलो बाबा यो रायबा नव. चला आता फोन तू हाय असा आता येणार आहेस काय करतो?
नाही
चला तर बाजीला घेऊन जातात. आणि <coughs> पोरांच्या हातावर का नाही फोड उठली ती आता कशामुळे तर बाजीने करामत आहे ती व्हिडिओ मध्ये घेता आलं नाही, तुम्हाला दाखवत होती कातडी गेलेली त्यांची हाताची. म्हणजे बघा कातडी गेली म्हणजे बाजीने किती स्पीड लावला असेल, शेवटी सोडला त्याला पोरांनी.
शिवजाच तर आहे किती पण वडत नाही सोडलं नसतं शिवराज
सोडत नाही बघ
लोळत का नाही ना
माझ्याकडे काम आहे म्हणून मी रायबा ना दहा मोकळा असली सोडत नाही का माहित आहे का? पाया दोरी अडकल त्याचं बेवाट, पाया दोरी अडकली का असला पडणार म्हणून मी सोडत नाही. चला बाजी शेठ
बाजी शेठ जावा आणि पुन्हा काय आम्हाला भेटू नका.
चला आमच्या हाताला लागले इथे. हा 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 गार गार पुन्हा एकदा चष्मा मागल्या वीस आला.
नाही लावते सणा.
वशिंड धर वशिंड.
झूम कर जरा, झूम कर
हाय झुमच आहे.
झूम कर झूम कर. कसा आहे? बाजीला धुवून घेतोय आता स्वच्छ, धुतल्यानंतर तुमच्यावर शेअर करतो. तर चला आता धुवून घेतलाय, आता आणि एकदा पोहणी घेतो.
वशिंड धर वशिंड. हाय झुमच आहे.
झूम कर झूम कर. कसा आहे? बाजीला धुवून घेतोय आता स्वच्छ, धुतल्यानंतर तुमच्यावर शेअर करतो. तर चला आता धुवून घेतलाय, आता आणि एकदा पोहणी घेतो.
वशिंड धर वशिंड.
बाजी बघा आपला धुतल्यावर कसा दिसतोय आता टकाटक. फक्त एक प्रॉब्लेम झालाय बाजीला, कुठेतरी गोचडे झाले त्या लागले मेडिकलमध्ये जाऊन आता औषध घेऊन येतो. काय दिसते ते बघू नाही, डॉक्टरनी फोन लावतो काय कुठलं औषध आहे का बघतो. थोड्या झालेत, लय नाही झालेले. चला तर बाजीला ए चला तुला नाही म्हटलेलं <laughs> चला मध्ये येऊ इथे नाही. तर बाजीला दोन घेतला आता, कपडे घातलेत, त्याच्याबरोबर आमचा पण व्यायाम झाला. आणि मग आज माझा नाही व्यायाम झाला, आज या दोघांचा व्यायाम झाला. सांगत होते त्यासनी यार नको तापवायला इसलीला बाज्या नाही म्हटली तर बाज्या मुरकीला मुरकी इसलीला. होय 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 साहेबांनी चांगलाच व्यायाम घेतला. आता डायरेक्ट शेडत चला, आता डायरेक्ट शेडत भेटू. बाजीला आणला आता शेडत आणि सिंटेक्समध्ये पाणी चालू केलं तर मॅट धुवून घेतला आधी, मग जरा बाहेर ठेवलेला. आता पाणी पितोय का बघ्या सिंटेक्समध्ये, जरा इथं थांबवा. ये बाजी पिणार आहे पाणी, लागली साहेब पाणी प्यायला. ही अशी सवय आहे बघा पाणी प्यायची साहेबासनी. हाय का जागेवर बारका कोट नाही त्याचा, पाणी जागेवर थांबवतोय सपले. नाही वड नको मागे पाणी पितोय.
बोला
पे बाबा पे पाणी, पाणी आहे तर आहे.
पाणी गोट काय लागेल.
झालं पिऊन साहेबांचं या शिस्तीत. हे मॅट धुवून घेतलं असं गडबडीत, पोरासनी गडबड आहे नका, बराबर मॅट धुवून घेतलं. आता साहेब फ्रेश झाले ते एकदम. आता बांधून घेतो, बांधून घेतलं तुमच्या शेअर करतोय, वैरण वगैरे टाकतो. रायबा शेटला काय आता धुत नाही, उद्याच धुतो त्याला, कारण की लय वेळ झाला. तर रायबा शेटला आता उद्याच धुतो एकदम स्वच्छमध्ये, साबण वगैरे लावून. आता खूपच गडबड आहे. आणि इथं आता धुवून घेतलंय स्वच्छ सगळं टकाटक. बाजीचं आता बाजीचं पण मॅट धुवून घेतलंय. राधाबाईला बाजीला जाऊन आता गोचड्याचं औषध घेऊन येतो. थोड्याही दिलं नाही, थोडक्यात आहे तोवर आपलं. बाजीचं मॅट पण धुवून घेतलं, वैरण टाकले बाजीला. ए अशी वैरण मात्र करते पायात घेते. खा खा आता निवांत बस, काय टेन्शन नाही. आता संध्याकाळीच भेटतो आता. चला दुसरा आणि काम दुसरीकडे जायचं आहे. रायबा शेठ तुम्हाला उद्या देतो काय? उद्या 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 देतो बाळा. हा कोसा रायबा हे सगळं धुवून घेतलं स्वच्छ. चला आता.